नमस्कार मित्रांनो, आजची जिल्हा अंतर्गत बदली संदर्भातील महत्त्वाची अपडेट. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय: जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन 2025. संदर्भ दिले आहेत वेगवेगळे. महोदय, उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन पत्राच्या अनुषंगाने कळविण्यात येते की शासनाच्या दिनांक 28/3/2025 रोजीच्या पत्रामध्ये जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदलीसाठी दिनांक 30 सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शवण्यात याव्यात, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे संबंधित जिल्हा परिषदेकडे अद्ययावत असलेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त पदाची नोंद तात्काळ करण्यात यावी. शासनाच्या दिनांक 7/11/2024 रोजीच्या जिल्हांतर्गत बदली वेळापत्रकानुसार बदल्याबाबतची कारवाई पूर्ण न झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्हा परिषदेची राहील. तसेच मान्य न्यायालयाचे काही विशिष्ट आदेश असल्यास न्यायालयीन आदेशाचे पालन करण्यात यावे व मान्य न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घ्यावी. अशा प्रकारचे पत्र आजच्या बाबतीत जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया संदर्भात कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी काढलेले आहे आणि त्याच्या प्रतिलिपी मे विन्सिस IT services private limited, Pune आणि सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सर्व यांना पाठवलेले आहे.